भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जय श्रीराम। बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंवरचे अत्याचार।
पिंपळनेर बांगलादेशातील हिंदूंवर होणाऱ्या हल्ल्याच्या निषेधार्थ निवेदन. पिंपळनेर शहरात सकल हिंदू बांधवांनी पिंपळनेर तहसीलदारांना दिले निवेदन. बांगलादेशातील हिंदूंवर वारंवार अत्याचार केले जात आहेत आणि ते आता इथेच न थांबता आता मंदिरातील हिंदू देवी देवतांची मूर्तीची विटंबना करीत आहेत व साधू संतांवर हल्ला चढविला जात आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्वरित लक्ष वेधून बांगलादेशातील समाजकंटकांवर व संबंधित नेत्यांवर कारवाई केली पाहिजे. याबाबत सकल हिंदू समाजातर्फे तहसीलदारांना निवेदन देण्यात आले.
सध्या बांगलादेशात आपल्या हिंदू धर्मावर, हिंदू धर्मियांवर अतोनात अत्याचार होत आहेत. तसंच तिथल्या साधू संतांना त्यांच्यावर आक्रमण होत आहे, त्यांना बंदीत घातलं जात आहे, अटक होते आणि त्याच्या विरोधात सगळ्यांनी हिंदूंनी एक होऊन त्याला प्रतिकार केला पाहिजे, त्या लोकांना संरक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी आज आपण महाशय तहसीलदार साहेब पिंपळनेर यांना निवेदन दिलेलं आहे. सगळ्यांनी एकजुटीने याचा विरोध केला पाहिजे आणि याचा निषेध केला पाहिजे.
आज पिंपळनेरमध्ये सकल हिंदू समाज आणि या पंचक्रोशीतले सगळे नागरिक ज्या निमित्ताने एकत्र झाले, जो निषेध करण्यासाठी आणि जे निवेदन देण्यासाठी एकत्र आलो, आज आहे राष्ट्रीय मानवाधिकार दिवसही आहे आणि जगामध्ये जिथं जिथं हिंदूंची गळचेपी होते, विशेषतः बांगलादेशामध्ये होणारा अत्याचार, त्या ठिकाणी हिंदूंचा होणारा हा छळ आणि यावरती साधू संतांना होणारा तिथला त्रास, अनेक हिंदू संघटनांवर त्या ठिकाणी येणारी बंदी, याचा जाहीर निषेध करण्याच्या दृष्टीने पिंपळनेरमधील आम्ही सगळे धर्माची सेवा करणारे आणि आपले सगळे सनातन हिंदू धर्मीय एकत्र होऊन माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याच्या दृष्टीने आलो. या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निषेधाचा गावोगावी आता निषेध होणार आहे, त्याचा जागतिक परिणाम व्हावा आणि बांगलादेशवर जागतिक दबाव वाढवून हिंदूंवर होणारे अत्याचार थांबले पाहिजेत, यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि विविध माध्यमांच्या द्वारे, मीडियाच्या द्वारे सुद्धा याचा जास्तीत जास्त तीव्र निषेध सर्वत्र पोहोचणार आहे. आम्ही तो आज या ठिकाणी पोहोचवला आहे आणि सर्व माध्यमांना मी आवाहन करतो की आपण हा सर्व दूरपर्यंत विषय पोचवावा. धन्यवाद.
अशा प्रकारे शासन स्तरावरून आणि बांगलादेशात असलेल्या बहुसंख्य मुस्लिम कट्टरपंथीयांकडून होत असलेले हिंदूंचे धार्मिक उत्पीडन जगासमोर आलेले आहे. आपणास हे निवेदन करण्यात येते की हिंदूंच्या धार्मिक स्थळ आणि मंदिरांचे संरक्षण मिळावे. बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदू समाजाचे धार्मिक उत्पीडन थांबवण्यासाठी योग्य ती पावले उचलणे आवश्यक आहे. याचबरोबर विविध समाज माध्यमांमध्ये सोशल मीडिया हिंदू धर्म, हिंदू समाज आणि हिंदू संत यांचे होणारे धार्मिक उत्पीडन तात्काळ थांबवण्यात यावे आणि अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या कट्टरतावाद्यांविरोधात केंद्र सरकारने लवकरात लवकर पावले उचलली पाहिजेत, असे निवेदन देण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.